उदगीरच्या उपजिल्हा रुग्णालयातील कोविड काळात दायमी नामक महिला पॉझिटिव्ह आली होती. यामुळे उपजिल्हा रुग्णालयातील कोविड कक्षात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. कोविड काळात रुग्णालयाचे इन्चार्ज म्हणून डॉक्टर शशिकांत देशपांडे यांना पदभार देण्यात आले होते. त्यावेळी डॉक्टर शशिकांत देशपांडे यांनी रुग्णालयातील त्यांचे सहकारी डॉक्टर शशिकांत डांगे यांना फोन करून दायमी नामक महिलेस जीवाशी मारून टाका असे सांगितल्याचे रेकॉर्डिंग व्हायरल झाले आहे. गोरगरीब सामान्य जनता डॉक्टरांना देव समजतात, पण डॉक्टर शशिकांत देशपांडे यांनी उपचार घेण्यासाठी आलेल्या दायमी नामक महिलेला जीवांशी मारण्यासाठी सांगून देशपांडे यांनी डॉक्टर की पेशाला काळीमा फासण्याचे काम केले. हे सर्व प्रकार उघडकीस आल्यामुळे यापूर्वी ही डॉक्टर देशपांडे असे किती प्रकार केले किंवा करत असावेत असा प्रश्न आता निर्माण होत आहे. उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर देशपांडे यांच्या प्रकारामुळे उदगीरात सर्वत्र संताप व्यक्त केला जात असल्याचे ऐकावयास मिळत आहे.
ते जाय मला मारून टाकी काय मला तुला लांडायचं पहिल्यापासून सवय बा तुला गरज करायची.
कोणाला?
मध्ये पाठवायचं एवढं मोठं उठून जाते ते दायमीला, जाऊ दे की मारू दे.
नाही, बंद केलं का?
एखाद्या एखाद्या पुण्य घे ना.
कमी केलं अरे कमी केलं रात्री.
हा? ते जाय मला मारून टाकी काय मला तुला लांडायचं पहिल्यापासून सवय बा तुला गरज करायची.
कोणाला?
मध्ये पाठवायचं एवढं मोठं उठून जाते ते दायमीला, जाऊ दे की मारू दे.
नाही, बंद केलं का?
एखाद्या एखाद्या पुण्य घे ना.
कमी केलं अरे कमी केलं रात्री.
हा?